नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. udise plus वरती टीचर मॉड्यूलमधील प्रत्येक शिक्षकाची माहिती अपडेट करून आपल्याला टीचर मॉड्यूल हे कंप्लीट करायचं आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. टीचर मॉड्यूल कशा प्रकारे कंप्लीट करता येईल, तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर यासाठी तुम्हाला udise plus या वेबसाईटला यावं लागेल. त्याच्यानंतर आपण log in for all modules यावरती क्लिक करावं. त्याच्यानंतर या ठिकाणी टीचर मॉड्यूल तुम्हाला हा ऑप्शन दिसेल, आपण लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या शाळेचा UDISE number, password आणि कॅप्चा कोड टाकून आपण लॉग इन करावं. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पहा तुमच्या शाळेचा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमच्या शाळेचं नाव वगैरे पहा दिसेल. आता या ठिकाणी click here to mark complete याच्यासमोर ओव्हरऑल स्टेटस हे तुमचं not marked complete असं दिसणार आहे. या ठिकाणी data entry is currently active आहे, सध्या ॲक्टिव्ह आहे. आता आपण यामध्ये आपलं जे शाळेचं कामकाज आहे ते करू शकतो टीचर मॉड्यूलमध्ये. आता यामध्ये सर्वात आधी आपल्या शाळेमध्ये किती स्टाफ आहे, टीचिंग स्टाफ किती आहे त्याचा काउंट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता तुमच्या शाळेमध्ये फक्त आधी एकच शिक्षक होते, एखादे नवीन शिक्षक त्या ठिकाणी रुजू झाले असेल नव्याने तर ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यावे लागतील, किंवा या ठिकाणी बदलीने गेले असतील तर त्यांना तुम्हाला ड्रॉप बॉक्समध्ये टाकावं लागेल, किंवा जर बदलीने तुमच्या शाळेमध्ये एखादे नवीन शिक्षक आलेले असतील तर त्यांना तुम्हाला इम्पोर्ट करावं लागेल. तर या प्रकारची सगळी कामं तुम्हाला या मॉड्यूलमध्ये करावी लागतील. आता या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये दोन स्टाफ आहे. आता तुमच्या शाळेमध्ये जेवढे शिक्षक आहेत ते कायम असतील तर त्यांची माहिती फक्त आपल्याला अपडेट करून हे मॉड्यूल कंप्लीट करावं लागेल. तर यासाठी तुमचा स्टाफ या ठिकाणी काउंट बरोबर दिसतोय का तो पहा. या ठिकाणी नॉन रेग्युलर टीचिंग स्टाफ आहे का तो बघा, या ठिकाणी नसेल तर 0 दिसेल. आणि त्यानंतर पहा खाली या ठिकाणी टोटल यासमोर तुम्हाला 2 दिसतील आणि इनकम्प्लीट या ठिकाणी 2 दिसेल. म्हणजे आपल्या शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत, तुमच्या शाळेमध्ये 4, 5, 6 जेवढे शिक्षक असेल त्यांचा काउंट या ठिकाणी दिसेल आणि त्याची इनकम्प्लीट या ठिकाणी 2 दिसेल. म्हणजे आपण इनकम्प्लीट याचा अर्थ होतो की तुमच्या शाळेत 2 शिक्षक आहेत आणि त्यांची माहिती तुम्ही अजून इनकम्प्लीट आहे म्हणजे ती कंप्लीट केली नाही, तर ही माहिती आपल्याला कंप्लीट करावी लागेल. आता माहिती कंप्लीट करण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी इनकम्प्लीटच्या समोर या ठिकाणी जो तुम्हाला अंक दिसेल तुमच्या शाळेच्या स्टाफ प्रमाणे, स्टाफ नंबर प्रमाणे या ठिकाणी अंक तो आकडा दिसणार आहे, त्यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमच्या शाळेमधील जेवढेही शिक्षक असतील त्या सर्व शिक्षकांची प्रोफाईल माहिती या ठिकाणी पहा दिसणार आहे. यामध्ये बेसिक डिटेल्स दिसेल, क्वालिफिकेशन, आधार व्हेरीफाय स्टेटस दिसेल आणि अपडेट, आणि शेवटचा कॉलम आहे स्टेटस आणि ॲक्शन. आता स्टेटस आणि ॲक्शन मध्ये पहा इनकम्प्लीट दिसणार आहे पहा प्रत्येक शिक्षकाच्या माहितीसमोर. तसंच या ठिकाणी पहा बरेच ऑप्शन दिसतील. यामध्ये व्ह्यू ऑप्शन दिसेल, व्ह्यू वरती क्लिक करून तुम्ही त्या शिक्षकाची संपूर्ण माहिती बघू शकता PDF रूपामध्ये. नंतर जर एखाद्या शिक्षकाला तुम्हाला लेफ्ट करायचं असेल म्हणजे ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचं असेल तर पण लेफ्ट स्कूल हा ऑप्शन आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या शिक्षकाला म्हणजे त्या शिक्षकाच्या नावासमोर लेफ्ट स्कूल ऑप्शन आहे, त्यावरती जाऊन तुम्ही त्या शिक्षकाला लेफ्ट करू शकता. म्हणजे काही रिटायरमेंट झाली असेल काही शिक्षकांची किंवा काही शिक्षकांची ट्रान्सफर झालेली असेल तर अशा शिक्षकांना आपण लेफ्ट स्कूल यावरती जाऊन लेफ्ट करायचं. तर त्या संदर्भातील जो व्हिडिओ आहे पण डिटेलमध्ये, तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा वरती आय बटनमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे प्रोसेस करा. आता सर्वात महत्त्वाचं, आपल्याला तुमच्या शाळेमध्ये जे काही शिक्षक आहेत, समजा तुमच्या शाळेमध्ये एकही शिक्षक नव्याने ॲड झाला नसेल किंवा या ठिकाणी एकही शिक्षक बदलून गेलेला नसेल, तर जे काही शिक्षक तुम्हाला असतील या ठिकाणी दिसतील त्यांची माहिती तुम्हाला अपडेट करावी लागेल आणि TEACHER MODULE COMPLETE करावं लागेल. यासाठी प्रत्येक शिक्षकाच्या नावासमोर तुम्हाला 3 ऑप्शन दिसतील. अपडेटच्या खाली general profile, appointment and teaching profile, training and other details. तर सुरुवातीला आपण जनरल प्रोफाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे एका एका शिक्षकाची माहिती आपण अपडेट करून कंप्लीट करायचं आहे. जनरल प्रोफाईलवरती आपण क्लिक करायचं आहे. जनरल प्रोफाईलमध्ये आपण क्लिक केलं, या ठिकाणी शिक्षकाची माहिती दिसेल. यामध्ये आपण जेंडर दिसणार आहे, शिक्षकाचं नाव दिसेल, डेट ऑफ बर्थ दिसेल. यामध्ये आपण बदल करू शकत नाही. मात्र इथून पुढे ज्या काही माहिती असतील त्या शिक्षकाचा शालार्थ ID चुकला असेल, कॅटेगरी, त्यानंतर शिक्षकाचं क्वालिफिकेशन जर वाढलेलं असेल तर आपण याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे जे काही केलेलं असेल ते आपण या ठिकाणी चूज करू शकतो. डिग्री या ठिकाणी आपण चूज करू शकतो, कशातून घेतलेले आहे. त्यानंतर हायेस्ट प्रोफेशनल क्वालिफिकेशन जर बदललेलं असेल तर त्याप्रमाणे आपण या ठिकाणी चूज करावं. Mobile number, email ID, Aadhaar card आणि आधार ॲज पर नेम जे आहे तर त्याच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही. त्यानंतर बाकी जे काय तुम्हाला ज्याच्यामध्ये बदल करायचा असेल त्याच्यामध्ये योग्य तो बदल आपण करावा आणि हा फॉर्म आपण या ठिकाणी अपडेट यावरती क्लिक करून अपडेट करायचा आहे. अपडेट यावरती आपण क्लिक केलं की teacher general profile details information update successfully अशा प्रकारचा मेसेज दिसेल आणि त्यानंतर पुढचा फॉर्म आपल्यासमोर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल हा ओपन होणार आहे. आता याच्यामध्ये नेचर ऑफ अपॉइंटमेंट कसं आहे, regular, contract, guest faculty, part time जे असेल ते आपण या ठिकाणी चूज करावं. Type of teacher, date of joining यामध्ये बदल आपल्याला करता येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी सध्याच्या शाळेमध्ये त्या शिक्षकाची जॉईनिंग डेट काय आहे ते आपण या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर क्लास टॉट या ठिकाणी कोणत्या वर्गापर्यंत तुम्ही यामध्ये शिकवणार आहात त्याची लेवल आपण या ठिकाणी चूज करायची आहे. अपॉइंटेड फॉर लेवल ही आपण या ठिकाणी चूज करावी. त्याप्रमाणे योग्य तो बदल आपण या ठिकाणी करावा. त्याच्यानंतर जर आपल्या शाळेमध्ये ते शिक्षक डेप्युटेशनने आलेले असतील तर येस करावं, नसेल तर नो करावं. त्यानंतर हे शिक्षक दुसऱ्या शाळेमध्ये डेप्युटेशनने गेले असतील तर या ठिकाणी येस करावं, नसेल तर नो करावं. योग्य तो बदल या ठिकाणी करून आपण हा फॉर्म अपडेट करायचा आहे. अपडेट केला की हा फॉर्म या ठिकाणी सक्सेसफुली अपडेट होईल. या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर या ठिकाणी शेवटचा फॉर्म ट्रेनिंग अँड अदर डिटेल्सचा असणार आहे. यामध्ये तुम्ही CWSNचा ट्रेनिंग घेतलेला आहे का, तर घेतला असेल तर यस, नसेल तर नो करा. त्यानंतर Trained in computer for use in teaching, तुम्ही या ठिकाणी कॉम्प्युटरचा वापर करता का, त्यासाठी तुम्ही प्रशिक्षित आहात का, असाल तर यस, सर्वांना यस करावं लागेल. त्यानंतर ट्रेनिंग रिसिव्ड, तुम्ही कोणतं ट्रेनिंग या ठिकाणी सध्या घेतलेलं आहे 23-24 या शैक्षणिक वर्षामध्ये, तर ते आपण या ठिकाणी एक चूज करावं जे तुम्ही ट्रेनिंग पण घेतलेलं असेल. यापैकी जर या ठिकाणी यामध्ये त्याचं नाव नसेल तर आपण ऑदर हा ऑप्शन या ठिकाणी चूज करावा. त्यानंतर ट्रेनिंग नीड्स, कोणत्या ट्रेनिंगची तुम्हाला आवश्यकता आहे का, तर यापैकी सब्जेक्ट नॉलेज, पेडागॉजिकल इश्यूज, तुम्हाला जे ट्रेनिंग पाहिजे असेल, आवश्यक असेल तर तो ऑप्शन योग्य तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करावा. आवश्यक नसेल तर not required option आहे. त्यानंतर whether teacher received training under Nishtha, Nishtha अंतर्गत आपण सर्वांनी ट्रेनिंग घेतलेलं असेल यस करावं, नसेल घेतलं तर आपण या ठिकाणी नो करावं. त्यानंतर working day spend on non teaching assignment, या ठिकाणी शैक्षणिक कामांसाठी किती दिवस तुम्ही खर्च केले तर त्याची संख्या आपण या ठिकाणी नमूद करावी. त्याच्यानंतर बाकीची माहिती या ठिकाणी जे काही लँग्वेज आहे तुम्ही कोणकोणत्या लँग्वेजमधून शिकू शकता त्या लँग्वेज या ठिकाणी येतील. त्यानंतर खाली काही प्रश्न आहेत त्यांची उत्तर येस नो मध्ये आपल्याला द्यायचे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी आणि security audit of school for ensuring child safety, याचा या ठिकाणी ट्रेनिंग घेतलेला आहे का, घेतला असेल तर आपण येस करावं, नसेल त्या ठिकाणी नो करावं. आपण याचं सर्वांनी ट्रेनिंग घेतलं म्हणून आपण येस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर received training on cyber safety, psycho social aspect यावरती आपण ट्रेनिंग घेतलेलं आहे तर येस करावं. त्यानंतर received training in early identification support, classroom support of CWSN यावरती ट्रेनिंग आपण घेतो, येस करावं. त्यानंतर शिक्षकांनी सीटेट किंवा एस टेट ही परीक्षा क्वालिफाय केली आहे का, CTET किंवा TET परीक्षा क्वालिफाय केली असेल तर येस करावी, केली नसेल तर नो करावं. जर केली असेल तर येस केलं तर खाली या ठिकाणी तुम्हाला उत्तीर्णतेचं वर्ष या ठिकाणी नमूद करावं लागेल, जर केली नसेल तर नो करावं. त्यानंतर whether capable of handling digital devices, PC applications, तर मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट बोर्ड्स या ठिकाणी हँडलिंग आपण करू शकतो तर येस करावं. अशा प्रकारे या ठिकाणची माहिती आपण वस्तुनिष्ठ भरावी आणि अपडेट यावरती क्लिक करावं. अपडेट यावरती आपण क्लिक केलं की अशा प्रकारे त्या शिक्षकाची जी माहिती आहे, जी प्रोफाईल आहे ती या ठिकाणी कंप्लीट होणार आहे आणि तुम्हाला जो काही स्टेटस आहे तर तो या ठिकाणी खाली दिसणार आहे. तर बघा या ठिकाणी स्टेटस ॲक्शनच्या यामध्ये कंप्लीट असं आलेलं आहे, म्हणजे आपण ज्या काय तीनही फॉर्म आहे ते सक्सेसफुली अपडेट केलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या शिक्षकाची माहिती, तुमच्या शाळेमध्ये जे शिक्षक असतील त्यांची माहिती आपण अशाच पद्धतीने अपडेट करावी. तर अशा पद्धतीने तुमच्या शाळेमध्ये जेवढेही शिक्षक असतील अशा सर्व शिक्षकांची माहिती आपण अपडेट करावी. जर त्या शिक्षकांना तुम्हाला लेफ्ट करायचं असेल, एखादे शिक्षक तुमच्या शाळेतून बदलून गेले असतील किंवा ते रिटायर झाले असतील तर आपल्याला लेफ्ट स्कूल यावरती क्लिक करावं लागेल. लेफ्ट स्कूल यावरती आपण क्लिक करून पुढे तुम्हाला काही ऑप्शन येतील, त्या शिक्षकाचं नाव वगैरे या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला रिझन या ठिकाणी चूज करावं लागेल.
की या शिक्षकांना तुम्ही लेफ्ट का करताय. तर या ठिकाणी due to retirement, transferred, shifted to another school, due to job left, wrongly imported किंवा restored, due to death, wrongly inserted duplicate, यापैकी जेही काही कारण असेल तर ते कारण आपण या ठिकाणी चूज करावं. योग्य ते कारण या ठिकाणी चूज करा, कारण जर चुकून तुम्ही वेगळंच कारण या ठिकाणी नमूद केलं तर नंतर या ठिकाणी ते आपल्याला रिस्टोर करता येत नाही. या ठिकाणी रिमार्क टाकावा आणि लेफ्ट स्कूल यावरती क्लिक करून त्या शिक्षकांना आपण ड्रॉप बॉक्समध्ये टाकावं, म्हणजे दुसरी शाळा त्या शिक्षकांना इम्पोर्ट करून घेईल. जर ते रिटायर झालेले असतील तर त्यांना परत त्याच्यामधून इम्पोर्ट करण्याची आवश्यकता नसते. अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेतून काही शिक्षक बदलून गेले असतील तर त्यांना आपण ड्रॉप बॉक्समध्ये टाकू शकतो. त्याच्यानंतर जर तुमच्या शाळेमध्ये काही शिक्षक बदलून आलेले असतील दुसऱ्या शाळेतून तर अशा शिक्षकांना इम्पोर्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी इम्पोर्ट टीचर हा टॅब तुम्हाला दिसेल. आपण इम्पोर्ट टीचर यावरती जायचं आहे. यावरती जाऊन तुमच्यासमोर नॅशनल कोड म्हणजे त्या शिक्षकाचा नॅशनल कोड तुम्हाला टाकावा लागेल, डेट ऑफ बर्थ टाकावी लागेल आणि गो यावरती क्लिक करून त्या शिक्षकाची माहिती येईल आणि त्या शिक्षकाला त्या ठिकाणाहून तुम्ही इम्पोर्ट करू शकता योग्य ते कारण देऊन. जर या शिक्षकाचा तुम्हाला नॅशनल कोड माहिती नसेल तर तुम्ही नॅशनल कोड या ठिकाणी गेट नॅशनल टीचर कोड यावरती क्लिक करून पण मिळवू शकता. यासाठी त्या शिक्षकाचा आधार नंबर आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकावी आणि सर्च यावरती आपण क्लिक केलं की त्या शिक्षकाचा नॅशनल कोड मिळेल आणि नंतर आपण त्या शिक्षकाला इम्पोर्ट करू शकतो. अशा पद्धतीने तुमच्या शाळेमध्ये इतर शाळेतून ट्रान्सफर होऊन किंवा इतर कोणत्याही कारणाने प्रमोशन वगैरे बदली होऊन शिक्षक आले असतील तर त्यांना आपण ड्रॉपबॉक्समधून इम्पोर्ट करून घेऊ शकतो. फक्त पुढच्या शाळेने त्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं या ठिकाणी गरजेचं आहे. ड्रॉपबॉक्समध्ये ते शिक्षक दिसत नसतील तर त्या पुढच्या शाळेला फोन करून सांगणं की तुम्ही या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाका. त्यानंतर जर तुमच्या शाळेमध्ये काही शिक्षक हे नव्याने आलेले असतील म्हणजे शिक्षण सेवक या पदावरती आलेले असतील तर त्यांना तुम्हाला या ठिकाणी ॲड करावं लागेल. तर लक्षात ठेवा, जर तुमच्या शाळेमध्ये आलेले असतील तर त्या शाळेने हे कामकाज करायचं आहे. तर यासाठी तुम्हाला ॲड न्यू टीचर हा टॅब यूज करायचा आहे. ॲड न्यू टीचर हा टॅब यूज केला की या ठिकाणी जनरल प्रोफाईल ॲड न्यू टीचरचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणची माहिती आपण त्या शिक्षकांची फिलअप करायची आहे आणि सेव्ह नेक्स्ट यावरती आपण क्लिक करून पुढे जे काही दोन फॉर्म अजून येतील त्या फॉर्ममधील माहिती भरून आपण त्या शिक्षकांना आपल्या शाळेमध्ये ॲड करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने तुमच्या शाळेमध्ये जर नवीन शिक्षण सेवक हजर झाले असतील तर त्यांना तुम्हाला ॲड न्यू टीचर या टॅबचा वापर करून त्या शिक्षकांना ॲड करता येईल. बाकी जुने जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी इम्पोर्ट टीचर हा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी चूज करावा लागेल. तर अशा पद्धतीने ही जी काही सगळी कामं आहेत ही सगळी कामं तुमची पूर्ण झाली तर या ठिकाणी आपण स्कूल डॅशबोर्डवरती येणार आहोत आणि या ठिकाणी तुम्ही click here to mark complete यावरती क्लिक करायचं आहे. तर Click here to mark complete यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमचा रेग्युलर टीचिंग स्टाफचा काउंट या ठिकाणी दिसेल. तुम्ही जे काही शिक्षक या ठिकाणी ॲड केले असतील, नवीन शिक्षक सेवक ॲड केले असतील त्यांची संख्या या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी पहा, मी एका शिक्षकाची माहिती कंप्लीट केलेली आहे, त्याच्यामुळे एका शिक्षकाची माहिती पूर्ण दिसत असून इनकम्प्लीटमध्ये एक दिसत आहे. आता ही माहिती आपण कंप्लीट करावी. या ठिकाणी इनकम्प्लीट 0 झालं, लक्षात ठेवा आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती आपण अपडेट केली आणि इनकम्प्लीट या ठिकाणी 0 झालं, याचा अर्थ आपण सर्व शिक्षकांची माहिती अपडेट केलेली आहे. सर्व शिक्षकांची काउंट या ठिकाणी व्यवस्थित बघावा, कारण एकदा का आपण या ठिकाणी स्कूल कंप्लीट स्टेटस कंप्लीट केलं की परत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नवीन शिक्षक ॲड करून घेता येणार नाही, इम्पोर्ट करता येणार नाही. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवायचं का आपण जी योग्य ती कामं आहेत ती केलेली आहेत का, शिक्षकांना इम्पोर्ट करणं, शिक्षकांना लेफ्ट करणं, नवीन शिक्षक सेवक आलेले असतील तर त्यांना ॲड करून घेणं आणि त्याप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षकांचा काउंट बरोबर दिसतोय का, कंप्लीट या ठिकाणी इनकम्प्लीट या ठिकाणी 0 दिसतंय का हे बघणं आणि त्याच्यानंतर रिमार्क या ठिकाणी टाकायचं आहे की आपण शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती अपडेट केलेली आहे. इंग्लिशमध्ये टाका, मराठीमध्ये टाका तरी चालेल. आणि I here bye यासमोर आपण टिक करावी आणि अपडेट स्टेटस यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केलं की टीचर मॉड्यूलचं जे कामकाज आहे तुमचं या ठिकाणी पहा कंप्लीट दिसणार आहे. म्हणजे या ठिकाणी overall status not mark completed आता सध्या दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्ही अपडेटेड स्टेटस यावरती क्लिक केलं की या ठिकाणी पहा कंप्लीटेड दिसेल. टीचिंग मॉड्यूलचं कामकाज तुमचं या ठिकाणी पहा पूर्ण झालं. तर अशा पद्धतीने टीचर मॉड्यूलमधील जे काम आहे ते आपण पूर्ण करून घ्यावं आणि आपल्या शाळेचं स्टेटस या ठिकाणी पहा कंप्लीट करावं, म्हणजे वारंवार तुमचं शाळेचं जे कामकाज आहे ते पहा पेंडिंग दिसणार नाही. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून udise plus वरती टीचर मॉड्यूलमध्ये कोणकोणती कामं करायची आहेत आणि कशा पद्धतीने आपल्या शाळेचं कामकाज आपण कंप्लीट करू या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.